नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्य कर्मचाऱ्यांसाठी आज दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय वित्त विभागाकडून निर्गमित करण्यात आला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय पुढीलप्रमाणे पाहूयात. वित्त विभागाकडून दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहे की राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत विकल्प देण्याच्या सूचना दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार देण्यात आल्या आहेत. सदर कालावधीच्या पुढे विकल्प सादर करण्यासाठी एक वर्ष म्हणजेच दिनांक एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. या संदर्भातील हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करू शकता. धन्यवाद.